नमस्कार मित्रांनो, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मौजा भावाड इथे आलो आहोत. भावाड या पटामध्ये तीन खेळ होते, तेथून पहिला खेळ झालेला आहे तावशी विरुद्ध बेलाटी. या खेळामध्ये मध्ये तावशी ही जोडी विजय झाली आहे. नमस्कार काकाजी, आपले नाव सांगा.
नमस्कार जी. अरुण सोनबागा आणे, निमगाव.
राहणार? हां, काय सांगाल तुमच्या बैलाविषयी?
आता काही नाही, जी मेहनत केली त्या म- मेहनतीचे आम्हाला फळ भेटले. आणि बैलाचे नाव वगैरे काही नाही आम्ही.
बैलांचे नाव काय आहेत? हो का. इथे कोणत्या कोणत्या गावचे बैल आहेत या जोडीमध्ये?
कुठे? या याच्यामध्ये हे तावशीचेच बैल आहेत.
हां, तुमचा हा खेळ हा किती फुटावर होता?
हा एकवीसशे फुटावर.
एकवीसशे फुटावर होता. आणि तुमची जे आता या बैलाचे आतापर्यंत किती खेळ झाले आहेत?
माझे या बैलाचे झाले पाच खेळ.
पाच खेळ झाले आहेत.
हा.
कुठे कुठे खेळ झाले आहेत आणि सर्वात मोठा खेळ कोणता?
सर्वात मोठा खेळ हाच झाला आहे.
हां,
<coughs> बाकी झाले आहे तिकडे शिंदेबाई साईडला सरटपार आणि नयेगाव, राजोली डोंगरगाव आणि इरकल.
काय सांगाल तुमच्या बैला विजय विषयी? आज तुमच्या एवढा मोठा विजय झाला त्याबद्दल काय सांगाल?
हो. नाही, ते सांगण्यालायक काही नाही. आता ते हारले, आम्ही जिंकलो, त्याच्यामध्ये आमचं समाधान आहे आम्हाला. दुसरं काही सांगायची काही नाही.
हं. धन्यवाद काकाजी. नमस्कार दादा, काय नाव आहे तुझे?
नमस्कार. रेखलाल विनायक फुंडे.
काय सांगशील तुमच्या बैलाविषयी?
हां, बै बैल खूप छान आहेत आपले, सुंदर.
बैलाविषयी काय सांगशील? हं.
आमचे दोन्ही बैल खूप मेहनत केली आम्ही, मेहनत करून आम्हाला मेहनतीचे आज फळ मिळाले. याच्यातच आम्ही खुश आहोत भरपूर, काही दुसरं काही नाही याच्यातच.
यावर्षी तुमचे किती खेळ झाले?
ह्यावर्षी हा पहिल्यांदाच खेळ आहे, पहिलाच खेळ आहे यावर्षीचा,
हो,
दुसरं काही नाही, एकच खेळ झाला, आता नंतर बघू.
धन्यवाद भाऊ. कोणतं?